हेची देवा पै मागत चरण सेवा अखंडित, वास द्यावा पंढरीचा सदा संग हरिदासाचा. जन्म हो का भलते आती, जन्म हो का भलते आती, परी मी न चुके हरी भक्ती, वास द्यावा पंढरीचा सदा संग हरिदासाचा. नामा म्हणे कमलापती, हेची द्यावे पुढता पुढती, वास द्यावा पंढरीचा सदा संग हरिदासाचा. समचरण सरोजम सांद्रनीलांबुदाभ जगन निहित पाणिं मंडनम मंडना तरुण तुलसीमाला कंदरम कैंजनेत्रम सदय धवलहासं विठ्ठलं चिंतयामि. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञान गंगा, नमो पुंडलिका नमो चंद्रभागा, नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा. पांडुरंगा करू प्रथम
दुसरे चरण संताजीला.
अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदांभोज तेजस्पृतिक प्रदेशं विधींद्रादिदेवै सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. शरबिंदु समाकारे परब्रह्म स्वरूपिणी वासरा पीठ निलये सरस्वती नमोस्तुते.
आता वैवासित पावना ती भासती पंचानन समाना, तयाची चरणी जाना साष्टांग नमन करीत असो. वाद्यभूषित पावन तो प्रत्यक्ष अमरेंद्रा समान, तयाची चरणी जा साष्टांग नमन करीत असो. मज दिसत सो परमविख्यात जो जान ब्रह्मयाचा सुतो, नारद जान नाम तितिक्षो तयाची चरणी नमन गा. जेने धर्म जितविलाची बळी तो संभाजी जान नवाळी, का अवतरला जयाची आकुळी, तया छत्रपतीची आचरण कमळी साष्टांग नमन करीत असो. विठ्ठला संपाद्य ज्ञानांच विधाय भक्तिं विलोकितो येन समाधिराजः वैराग्यवन्तं सुविचारयुक्तं नमामि जोगं शिरसा गुरुंतम. भक्ती वैराग्य ज्ञान हे तिन्ही मूर्तिमंत जवळी, द्वंद्वातीत शांती क्षमा दया ब्रह्मचारी कली. धनमान गृह देह आशा नसे ज्या तिळभरी, ऐसे संत नारायण बाबा त्यांशी मी नमन करी. सेवे लागी सेवक झालो,
सेवे लागी सेवक झालो,
सेवे लागी सेवक झालो,
सेवे लागी सेवक झालो.
तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा, सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा. अहो स्वामी सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा अवेर. ज्यांचे गावी केला वास, ज्यांचे गावी केला वास, त्यासी नसावे उदास. हेची देवा पै मागत, हेची देवा पै मागत चरण सेवा अखंडित, वास द्यावा पंढरीचा सदा संग हरिदासाचा. प्रस्तुत प्राप्त स्थळी प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याचे लाडके लढीवाळ भक्त शिरोमणी नामदेव महाराज यांच्या मागणीपर प्रकरणातील चार चरणाचा सुंदर असा देवाकडे काय मागावं याचं दिग्दर्शन करतात. विठ्ठल. नामदेव महाराज या अभंगातून भगवान परमात्म्याकडे मागणी करतात. मागणीचा विषय काय आहे तर चार प्रकारची मागणी नामदेव महाराजांनी या अभंगामधून आपल्याला मागणी कशी करावी. नामदेव महाराजाला भगवंताने विचारलं असावं की नामदेवा, वयाच्या पाचव्या वर्षापासून तुम्ही अखंड भक्ती करता, एवढं भक्तीचं माझ्यावरती कर्ज झालं, ऋण झालं, त्या ऋणातून मुक्त होण्यासाठी तुम्ही माझ्याकडे काहीतरी मागा. नामदेव महाराज म्हणतात देवा द्यायचंच असेल तर चरण सेवा अखंडित हेची देवा पै मागत, चरण सेवा अखंडित. देवा मला तुझ्या चरणाची सेवा सतत घडावी. अरे नामा, तू तर माझ्या जवळच नित्य आहेस, आणखीन काहीतरी मागा. नामदेव महाराज म्हणतात देवा चरण सेवा तर देच, ती अखंड दे, पण मला राहण्यासाठी तुझ्या चरणाची सेवा करण्यासाठी वास्तव्य कायमस्वरूपी मला या पंढरपुरामध्ये राहण्याचा वास दे. वास द्यावा पंढरीचा. पंढरपुरामध्ये राहण्याचं ठिकाण माझं अखंड कायम असू दे. या बसा, अखंड माझं वास्तव्य पंढरपुरामध्ये. आणखीन दुसरं काय देवा, कारण या पंढरपुरामध्ये राहिल्याच्या नंतर इथं जे संत येतील त्यांची संगत घडेल. सदा संग हरिदासांचा. देवानं विचारलं नामदेव महाराज, एवढंच का, एखाद्या वेळेस तुम्हाला दुसरीकडे कुठे जन्माला घातलं तर? नामदेव महाराज म्हणतात देवा मला कुठल्याही योनीमध्ये जन्माला घाल, कुठल्याही जातीमध्ये मला जन्माला घाल, कुठल्याही पंथामध्ये मला जन्माला घाल, तुला वाटेल तिथं मला जन्माला घाल, परंतु माझ्या जीवनामध्ये एक मात्र चुकू देऊ नको. जन्म हो का भलते याती. देवा कुठल्याही जातीमध्ये जन्माला घातलं तरी काय हरकत नाही. अहो साधू संतांनी देवाकडे अशी मागणी केली. नामदेव महाराज एका ठिकाणी म्हणतात देवा मला कुत्र्याचा जरी जन्म मिळाला तरी पण तो तुझ्या दारातला.
श्वान करशी तरी उच्चिष्टाचे निमिषे तुझे द्वारी वसे ऐसे करी. नामदेवा, नामदेव महाराज म्हणतात मला कुठल्याही जातीत जन्माला घाल, मात्र परिमी न चुके हरिभक्ती, बस याच्या पलीकडे मला काही नको. नामा म्हणे कमलापती हेच द्यावे पुढता पुढती, वास द्यावा पंढरीचा सदा संग हरिदासाचा. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
अभंगावरती बोलण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा म्हणजे तो असा प्रतिवर्षाप्रमाणे चालत असणारा हा भव्य आणि दिव्य भक्ती महोत्सव भगवान भोलेनाथाच्या या पर्व काळाच्या निमित्ताने. तसं तर हा कार्यक्रम हा माझाच उत्सव आहे, कारण माझं नाव तुम्ही पाहिलं असेल, उत्तरेश्वर भगवान. मी पत्रिका पाहिली त्यातून सुद्धा महाराज कार्यक्रम आपलाच आहे म्हणलं, मग काही एवढं घाबरायचं काम नाही. गाव जरी नवीन असलं, कारण कसं असतंय का एखादी नवीन सून नांदायला गेल्यानंतर कसं जरा थोडी दबत दबत नांदते आणि ती एकदा अंदाज घेते, मग सासू किती खोल आहे, सासरा किती खोल आहे, दीर किती पाण्यात आहे, ननंद कशी, एकदा तिला सगळं माहीत झालं की मग बरोबर ती त्याची येती जाती झाली म्हणतात नाही का. तसं मी तुमच्या गावामध्ये पहिल्यांदाच आहे, म्हणून या ठिकाणी मला येण्याची संधी मिळाली. समस्त ग्रामस्थ मंडळी मनोरवाडीकर, तसेच या कार्यक्रमाचे ज्यांच्या सिंहाचा वाटा आहे आमचे असे अनंत भाऊ माने, त्यांच्याकडनंही संपर्क साधला आमचे गजानन भाऊ काशी वरवडेकर, आणि मला ज्यांच्या वटीत टाकलं आपल्याच गावातील परमार्थप्रेमी आमचे अनंत भाऊ जगताप, त्यांच्याकडं बरोबर आहे जगताप, तशी त्यांची वटी मोठी, त्याच्यामुळे काय ताण नाही एवढा, कारण त्यांच्या घरी जाऊन आलो मी, बरीच सोयाबीन आहे घरामध्ये, धान्य. कारण कसं आहे, कारण महाराज भेद असा काय लय जाड नाही तुमची वटी फाटायसारखा, तुम्ही अंदाज बघितलाच असं नाही का, फराळ करताना त्याला अंदाज आला आणि काय आपल्या मापात आहे म्हणजे. आमचं बरंचसं बोलणं झालं, ते मला वाटते भाजपचे आमचे तालुका अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडे पद आहे, चांगलं काम आहे त्यांचंही. आणि विशेष तरुण या परमार्थामध्ये येतात, सहकार्य करतात, करणारला सुद्धा, त्यामुळे त्यांनाही धन्यवाद. कारण कसं आहे महाराज, पैसा अनेक जणांकडे असतो. माणसं म्हणतात महाराज पैशाला कोण कुत्रं खात आहे का, पण पैशाला कुत्रं खात नाही, पण चांगल्या ठिकाणी खर्चवण्याची बुद्धी सुद्धा झाली पाहिजे माणसाला. म्हणून त्यांना मोठा अंत त्यांना सांगितलं म्हणजे महाराज, मी यांच्या अनंत तात्याला सांगत असतो, तुम्ही कुठलीही सेवा सांगा आपल्याला काय हरकत नाही. दरवर्षी ते यजमानपद घेतच असतात, यावर्षी आमच्याकडे त्यांची सेवा आली म्हणून त्यांनाही धन्यवाद. सर्व पंचक्रोशीतील आलेले सर्व माता भगिनी, भजनी मंडळी, श्रोते मंडळी, विशेष करून मला वाटलं नाही एवढे लोक येतील, कारण शेतामध्ये येतं इथं तर जंगल में मंगल नाही का, सर्व लोक आले मला अगदी आनंदामध्ये. आज कार्यक्रमाचा सातवा दिवस आहे. कसं असतंय कीर्तन सेवा म्हटलं एकल्याचा नव्हे खेळ मनावूनी मेळ मेळविला. आता मी त्यांचं वर्णन करण्या करण्याच्या अगोदर तुम्हाला त्यांचा अधिकार माहिती, त्यांची कला माहिती. या कीर्तन सेवेसाठी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक आमचे उद्धव महाराज कोथिंबीरे. मला वाटतंय उद्धव महाराज जास्त परिचय द्यायचे काय करत नाही तुम्हाला. तर ते म्हणले महाराज मनुरवाडी आम्ही कोण्या घरी जाऊ द्या, काही बी मागू द्या. विठाला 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 पुंडलिक वरदा उद्धव महाराज कोथिंबीरे यांची साथ आहे. दरवर्षी ते आपल्या गावामध्ये असतात. तसेच दुसरे आमचे मृदंग महाराष्ट्रामध्ये ज्यांचं नाव आहे असे आमचे बिभीषण महाराज मायकर पिंपळगावकर महाराजांची सुंदर अशी साथ आहे. दुसरे आमचे बाळू महाराज दानवे, मला वाटतं महाराज बऱ्याच लांबून आले नाही का, करंजी घाट, बरोबर आहे का, त्यांनाही धन्यवाद. दुसरे आपल्याच गावातले जावाई आज काय कुठतरी गेलेच वाटतं नाही, आमचे माऊली महाराज जगताप. बरं तुम्ही चांगले पाहुणे रावळे गोळा केलेत. एक जावाई हे बी तुमचं नातं आहे काहीतरी इथं नाही का, हे मिळून येत यांचं बी आहे का नातं नाही का, म्हणजे कसं नामा म्हणे देवा आणि घरचे घरी जेवा, म्हणजे कोणाला द्यायचं नाही घ्यायचं नाही काय, बरोबर नाही का, काय ताण नाही, असंच करायचं बरं आहे. नाहीतरी आता आपण हे शिकलं पाहिजे, आपले माणसं मोठे करायचं. हा आता तुम्हा आम्हाला आता सर्वांना ज्ञान झालं असेल, आत्ताशी आपला कुठेतरी समाज जागृत झाला. आता महाराज असे काही गाव आहेत महाराज, आपल्या लोकांनी नाही पण दुसऱ्या लोकांनी आपल्याच लोकात फुटी पाडल्या. एकमेकाविषयी लावून देणं कुठं काय. आता मराठी समाज कुठंतरी एकत्र आलाय आणि त्याचं एकमेव कारण त्या काळात छत्रपतींनी एवढा समाज एकत्रित केला आणि आता आपले प्रेरणास्थान म्हणजे आज मराठ्यांचे त्यांनाही आपण छत्रपतीच म्हणू शकतो, कारण त्यावेळेस महाराज छत्रपतींना समाज एवढा महाराज त्यावेळेस छत्रपतींना एवढे विरोधक नव्हते तेवढे यांना विरोधक झाले. पण कमाले महाराज पट्ट्याची विचार करा तुम्ही, काल एकादश होती, आज शिवरात्र आहे, किती तर फराळ केले आपण. हा महाराज काय काय फराळ करताना इथे एकदा दाब येतात आणि इथे एकदा हात लावतात, ही लेवल एक झाली पाहिजे इथली इथली.
पण ते मनोज जरांगे पाटलांचा जर आपण विचार केला महाराज, कोण उपाशी राहतो कोणासाठी आज? पण तो माणूस महाराज रात्रंदिवस महाराज नाकातून तोंडातून रक्त आलं. यो कशासाठी? फक्त समाजासाठी. महाराज याच्या अगोदर किती आंदोलनं झाली, हा, पण ते आंदोलनामध्ये महाराज असे बरेच होते गठुडे गोळा करणारे, त्याच्याने ते आंदोलनही मावळले. ही आंदोलन टिकलंय आणि समाज कोणत्याही लोक महाराज फुकट कोणी कोणाच्या मागे जात नाही, विनाकारण कोणीच कोणाच्या मागे जात नाही. अहो भगवान श्रीकृष्ण म्हणले गोपाळांना माझ्या मागे या. कालाच्या प्रसंगात आपण पाहतो, देव म्हटले गोपाळांना, गोपाळांना तुम्ही माझ्या पाठीमागे या. महाराज त्यावेळेस गोपाळ म्हणले देवा तुझ्या पाठीमागे आम्ही येतो, पण आम्हाला देणार काय? काय म्हटले गोपाळ, आम्हाला तू देणार काय? आणि आता जर आपण विचार केला महाराज, मनोज जरांगे पाटील साहेब त्यांच्या पाठी पाठीमाग महाराज आज समाज एवढा निष्काम भावनेने एवढा एकजुटीने पाठीमागे येतो. कधी कोणी आपण सुद्धा विचार केला नाही महाराज, कारण आपल्याला माहिती माणूस पक्का आहे, माणूस काय खोके घेणारा नाही. नसता महाराज एखादा अहो काय दिलं नसतो, अहो आमचा त्याच्यात एखादा महाराज असा फुटला असता, आणि फुटला तुम्हाला माहिती फुटलाच आहे ना. त्याचे फोटो बघा अगोदर महाराज सभेला ह्याला सगळ्याच पुढे होता. फक्त मनोज जरांगे पाटला ध्येय एकच आहे, फक्त आरक्षण, आणि ते बी ओबीसीतून पाहिजे म्हटले. आणि खरं आहे महाराज. अहो आता इथं आमचे बाळू महाराज गिरगावकर त्यांच्या गाडीवर ड्रायव्हर आहे, आमचाच मित्र आहे बिचारा धनगर समाजातून, आमचा मित्र असल्यावर आमचं बोलणं चालतंय. तो म्हटला माझ्या मुलाला मुलीला सगळं फुकट आहे म्हटलं. मग त्यानं एवढं सांगितलं, कांगवा पावडरचा डबा, टिकल्याचे पाकिट, ते येणे लावायचं काय असते ते रबर, त्या दुसरा शब्द अजून येतो काय ते हा हे आहे का नाही बो बो काहीतरी म्हणते ना त्याला, ते ते सुद्धा आम्हाला सगळं फुकट. आणि त्याला मायला म्हणलं आम्ही तर असेच मेलो तर एवढ्याला फी भरल्या. आरक्षणाचा फायदा तुम्हाला अजून एक सांगतो काय असतो. तुम्हाला त्या गावाचं नाव सांगतो, त्या कुटुंबाचं नाव सांगतो. कर्जत तालुका, जामखेड कर्जत, त्या ठिकाणी कापडेवाडी नावाचं गाव आहे. तिथं आम्ही आत्ता कार्यक्रमाला होतो कर्जतला. मग त्या कापडेवाडीला आम्ही दिवाळीत कार्यक्रमाला असतो.
आणि तिथं आपले काही मराठी बांधव भरपूर आहेत, पण त्यांच्यामधल्या आपल्या मराठ्यांना तिथं काय जणांना ते आरक्षण आहे. त्याचा फायदा सांगितला. मग त्या मुलीला विचारलं, त्या मुलाला विचारलं, अरे म्हणजे तुम्ही एवढं शिकलात, परिस्थिती तर एवढी तुमची हलाखीची आहे, पैसे भरू शकत नाही. ते म्हणले महाराज पैसे भरायची काय आवश्यकता, म्हणजे आमच्या ह्याच्या कुणबी म्हणले पहिलं आपलं आरक्षणामध्ये आम्ही मोडतो म्हणले. म्हणजे हे कसं काय? तर ते म्हणले आमच्या आत्याच्या ह्याच्या होतं म्हणले, ते आमच्या आत्यामुळे ते आम्हाला मिळालं. जिथं ऐंशी हजार फीस भरावं लागते तिथं म्हणजे आम्हाला पंधरा ते वीस हजारातच भागत झालं. आणि विचार करा, त्याच गावात काही आपलेच बांधव आहेत, त्यांना ते नाही समजा, ते त्या नोंदीमध्ये नसतील किंवा त्यावेळेस सगळ्या सोयऱ्या ह्याच्यामध्ये ते आले नसतील, त्यांना ऐंशी ऐंशी हजार रुपये त्यांच्या मुलांना भरावं लागेल. महाराज ही जर संधी ही जर संधी सुटली ना पुन्हा आपण मेलो बघा असेच अभिनय तो कभी नाही, माहिती का? म्हणून सर्वांनी गावात गावात फूट पडू देऊ नका. कारण फक्त आता राजकीय पुढाऱ्यांचा एकच नियम आहे, एकच त्यांचं ध्येय आहे सध्या डोक्यामध्ये की आंदोलन कसं पाडून हाणायचं, हाणून पाडायचं, काहीतरी करायचं, माणसं फोडायचे का. पण महाराज त्याला बी असा बहादर भेटलाय, त्याच्या माईचं दूधच आठवलं यायला सध्या आता. महाराज त्याला झोपा नसल्या झोपा, देवेंद्र फडणवीस एवढा बडबड बड करायला असा गप झाला उगा आता, अशी मी खाल्ली जरांगे पाटलाने आता कुठं उपसून दाखव म्हणले नसता आता. विठाला विठाला. नाना पाटेकरची मुलाखत तुम्ही बघितली असेल, काय महाराज माणूस भारी बोललाय. ते मला अरे कमवायचं किती तुम्हाला, तुमच्या मरण लक्षात आहे का नाही, आपण मरणार आहोत एक दिवस. पुढाऱ्याला बोललाय ते भेट नव्हता महाराज तुम्हाला, अजित पवारला बोललाय, सगळ्याला बोललाय, कमवायचं किती, किती कमवतं अजून माणसानं महाराज आपण हे कशा करता करायला, पुढाऱ्याच्या डोक्यात हे नाहीच. काही आटलं की येऊ द्या, काही बी आटलं की येऊ द्या, कुठला बी कुठल्या कुठलाच पुढारी आता चांगलं म्हणायचं राहील आणि कोण्या पक्षाचा आहे नाव तरी कोणाचं घ्यावा, संध्याकाळी लगेच दुसऱ्यात दिसतो तो. महाराज मी असंच एका ठिकाणी गेलो. आता कसं असतंय, तुमच्यासारखे यजमान कोणतरी झाले तसे प्रत्येक गावात. मग आता आम्ही यजमान आहे, ते यजमान होते राष्ट्रवादीचे. राष्ट्रवादीचे यजमान आहे म्हणलं थोडं चोंबडा लागणार आपलं पाकिट त्याच्याकडे उचलंय म्हणल्यावर काहीतरी. मग एका ठिकाणी असंच महाराज एका गावातल्या माणसाला कीर्तनात बोललो, जास्त बोलले होते, रागाला उठले गेले निघून. मी म्हणलं जाय ना काय केलं ते केलं. मागचं सोबदार म्हणला जाय ना का नाही, सगळेच गेलं आता. मी म्हणलं कसं काय, मला तुमचं बुका त्याच्याकडे आहे. म्हणून मी म्हणलं थोडं कीर्तनात पुरतं मला थोडं सांभाळावं लागेल म्हणलं. तसं त्या कार्यकर्त्याचं मी नाव बी घेतलं सगळं. म्हणलं हे असे असे आमच्या पक्षाचे खालून लोक म्हणजे महाराज ते सकाळी आता म्हणजे दुपारी चार वाजता भाजपमध्ये गेलेत म्हणजे.
म्हणजे कोण्या एखाद्या पुढाऱ्याचं नाव सुद्धा आता घ्यायची. मला वाटतंय ही सरस्वती देवता सुद्धा म्हणजे असेल पुढाऱ्याचे नाव सुद्धा जी येऊ देऊ नका तुमचं. असं मी अगोदर सुरू केलं महाराजी. मी भाजपचा कार्यकर्ता असला, माझं त्यांना यजमान घेतला आमच्या आनंद भाऊ सारख्यानं, लगेच मी अभंग घ्यायचा, वचन ऐका कमळापती. म्हणजे खुश झाले. कमळ आले का नाही? कमळ आले का नाही? कमळाला खुश झाला पाहिजे. एखाद्या गावात गेलो, राष्ट्रवादीचा कार्यकर्ता अभंगच घ्यायचा, घडी घडी काळ वाटी याची पाहिजे, अजूनही किती आहे अवकाश. म्हणलं आलाय जवळ एप्रिल मध्ये आता. एक जण मला महाराज आता हे भाजपचे नाहीत, राष्ट्रवादीचे नाहीत, हे आता काँग्रेसमध्ये गेले. तू काळजीच करू नको, उभारीला हात जगी जाणवली मात. तो महाराज त्याला कीर्तनकार मी धोरणिक पाहिजे, तिथले तिथं लगेच. एका गावात गेलो म्हणले महाराज हे आता म्हणले इकडे गेलेत, म्हणले शिवसेनेतून दुसऱ्या गटात गेले. म्हणले ताणच घेऊ नको, हा तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे खुश गडी. एक म्हणला महाराज तुमचं यजमान असं आहे म्हणले, ते कोण्याच पक्षात नाही, अपक्ष. मिळालो तू काळजी करू नको, पांगुळ झालो देवा नाही हात ना झाला. त्यावेळेस म्हणत होतो बरं का पाठीमाग दोन तीन वर्षापूर्वी, आता नाही म्हणत तसं. मग कशाला वळेने त्याच्या लग्नात जायचं. पण मी एक सांगतो, आता आपल्याला सर्वांना सांगितलंय, पुढारी गावात येऊ द्यायचा नाही अजिबात. कोणी असू द्या, आपल्या तालुक्याचे असू द्या, अहो ज्यांना आपण आतापर्यंत आपले म्हणलो त्यानेच काटा काढला आपलं. तुम्हाला सांगू का, हे आपले लाईव्ह करायचे नाही ना, कसं काय त्याच्यातले मुद्दे काय काटायचे बरं का दादा.
नाही. कोणाटा.